विश्वासकडे बघा, माचीस काय पाहिजे? विश्वासकडे, विश्वास, विश्वासराव. वाजले किती आता? 5 मिनिटं थांबूया, थांबूया. विचार करणार, चालू करायची का विचारा. चालू करूया ना? Hello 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 hello. नाही आहे ना, बाहेर असणार mic. Hello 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 hello. ठीक आहे, झाली तयारी? झाली.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाचे, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उडशंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मार्तेन मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो भरा, रुंजुण ते नुपुरे चरणे गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मार्तन मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तृंडै त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, कामनापूर्ती. जय देव जय देव. लवतवते विक्राळा ब्रह्मंडे माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्या सुंदरा मस्तके बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे दुलदुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैने विशाळा, अर्धांगे पार्वते सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा वेळाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्यामागी अवचित लालसा पडले, तेत्वा आसुरपण प्राशन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रंबर पनिवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मनोजन सुखकारी, षटकोचीचे बीज वाचे उच्चारी, रघु तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ बिन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दने.
तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, सारी श्रमले परंतु ना बोलवे काई. साई वेबात पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पाऊस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्लाशा, तोडी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पर विरलाशा, नरर तल्लन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवारीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्ता जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेते नेते न शब्दा ए अनुमणा, सुरवर मुनिजन योगी समाधिनी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. हरली बहुचिंता जय देव जय देव. सभ्याये अभ्यंतरे तू एक दत्त, अभ्यागासी कैची नकळीली मात. पराही परतली कैचा येत, जन्म मरणाचा पुरला से अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. आरती ओवाळीता हरली बहुचिंता जय देव जय देव. दत्ता येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगण प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. हरली बहुचिंता जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाचे झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. हरली बहुचिंता जय देव जय देव. घालिंग लोटांगण बदिन चरण, डोळ्याने पायीन रूप तुझे. प्रमे आलिंगन अनेन पूजेन भावे ओवाळीन म्हणे नमा. नारायण्या ते समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णा दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रमध्ये. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे. मोरया रे बापा.
बाप्पा मोरया रे, मोरया रे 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 बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटे जळाळी. कारुण्य सिंधो तुझ भूतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, मिटवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळताणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू गालपोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तया आठवेता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. प्रारंभी विनंती करू गणपती, विद्या दया सागरा. अज्ञानत्व हरुणी बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे, देशांतरा पाठवे. हे रंबा गणनायका शिवमुखा, भक्तान बहुतोषवे, भक्तान बहुतोषवे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. आत्मा त्वं गिरिजामते सहचरा, प्राणा शरीरं गृहं. पूजा ते विषयोपभोगरचना, निद्रा समाधि स्थिती, संचार पदयो प्रदक्षिण विधि, स्तोत्राणि सर्वां गिरो. यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनं, शम्भो तवाराधनं. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयजं वा मानसं वा पराधं विहितमवितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. हर हर करुणाब्धे श्री महादेव शंभो.
ॐ यज्ञे अन्यत्मयदन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमान सचन्ति यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामं काम कामाय मयं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपतमयं समन्तपर्याया ईशाः सर्वौम सर्वायुष अंतरा परार्धात पृथ्वी वै समुद्रपर्यन्ताया एकराळते तदपेशो श्लोको विगितो मरुता परिवेष्टारो मृतवसंग्रहे अवीक्षित सकामरप्रे विश्वदेवा सपासरिते। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। इति श्री सिद्धिविनायक संगाय सपरिवाराय मंत्रपुष्पेणं समर्पयामि। गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मुंबईच्या राजाचा।